राहुरी न्यायालयातील वकील दाम्पत्य रहस्यमयरीत्या बेपत्ता, अपहरण झाल्याची चर्चा. संशयित अज्ञात डस्टर गाडीतून पळाले, ती डस्टर गाडी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. राहुरी न्यायालयातील आढाव वकील दाम्पत्य कालपासून रहस्यमयरीत्या बेपत्ता झालं असून राहुरी न्यायालयासमोरील परिसरातील त्यांची संशयितरित्या बेवारस चारचाकी गाडी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान न्यायालयात कामकाजासाठी आलेले हे वकील दाम्पत्य बेपत्ता असल्यानं तालुक्यात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. त्यांचे अपहरण झाल्याची न्यायालय परिसरात चर्चा सुरू आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आणि राहुरी पोलिसांचं एक पथक या वकील दाम्पत्यांचा शोध घेत रवाना झाले आहे. अधिक समजलेली माहिती अशी की राहुरी न्यायालयातील व मानोरी येथील रहिवाशी असलेले ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वय 52 व ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वय 45 हे वकील दाम्पत्य काल सकाळी नेहमीप्रमाणे न्यायालयीन कामकाजासाठी न्यायालयात असल्याचे समजते. त्यानंतर राजाराम आढाव हे अहमदनगर न्यायालयात त्यांचे काही कामकाज असल्याने तेथे गेले व तेथून त्यांची पत्नी मनीषा आढाव यांना फोन करून तू पक्षकाराबरोबर नगरला ये असं सांगितल्याचं समजतंय. मात्र पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास राहुरी पोलीस गस्त घालत असताना कोर्ट रोड परिसरात MH 17 AE 2390 पांढऱ्या रंगाची फोर्ड फॅस्ट्रा ह्या गाडीजवळ काही अज्ञात व्यक्ती ह्या गाडीजवळ संशयित दिसले. मात्र पोलीस गाडीची चाहूल लागताच त्या व्यक्ती विनाक्रमांकाच्या डस्टर गाडीतून पलायन केले. संशयितरित्या सापडलेली गाडी पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलिसांनी गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये रबरी हातमोजा, एक मोबाईल, तुटलेलं सिम कार्ड, एक लेडीज बूट व एक नायलॉनची दोरी आढळून आली आहे. आज सकाळी आढाव यांच्या भगिनी लता राजेंद्र शिंदे राहणार संगमनेर यांच्या तक्रारीवरून ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव हे बेपत्ता झाल्याची तक्रार राहुरी पोलिसात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान तपासासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे एक व राहुरी पोलिसांचं एक असे दोन पथक शोधासाठी रवाना करण्यात आले आहे. आढाव वकील दाम्पत्य यांचे अपहरण झाले का? झाले तर कशासाठी? आढाव हे नगरला गेले होते तर त्यांची गाडी राहुरी न्यायालय आवारात कशी? गाडीजवळून डस्टर गाडीतून पळालेले ते अज्ञात व्यक्ती कोण? गाडीत संशयितरित्या आढळलेले रबरी हातमोजा, नायलॉन दोरी कशासाठी? पक्षकाराबरोबर नगर येथील न्यायालयात ये म्हटल्याने ते पक्षकार कोण? यासारखे अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस याचा शोध घेत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
या सरमध्ये जर आपण जर पाहिलं ते ॲडव्होकेट दाम्पत्य आहेत, दोन्ही ॲडव्होकेट आहेत, दोन्ही सुशिक्षित आहेत. ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट सौ मनीषाताई आढाव आणि खूप मितभाषी, त्यांचं कोणाशी वैर नव्हतं. कोर्टामध्ये येताना दोन्ही चांगल्या प्रकारचे वागून सर्व बार सदस्यांना ते देत होते. त्यांचं कुठेही भांडण तंटा वगैरे कोणाशी वैर वगैरे कोर्टामध्ये नव्हतं किंवा वकिला बांधवांशी कोणाशी वैर नव्हतं. अतिशय मितभाषी दोन्ही दाम्पत्य होतं. आणि आज आम्हाला झेंडावंदनाला आम्ही ध्वजारोहणासाठी माननीय न्यायालयात गेलो असताना आम्हाला कळलं की हे दोन्ही दाम्पत्य मिसिंग आहेत. कालपासून त्यांचं काय कुठं ठाव ठिकाणा लागाना. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो, PI साहेबांना, ठेंगे साहेबांना भेटलो. तर माझी एक विनंती आहे म्हणजे प्रशासनाला की या दोन्ही दाम्पत्याचं म्हणजे लवकरात लवकर शोध घेऊन जो लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांचं शोध घेण्यात यावा आणि लवकरात लवकर न्याय या कुटुंबाला मिळावा आणि योग्य ती कडक कारवाई ताबडतोब या झालेल्या घटनेबद्दल दोषी व्यक्तींना लगेच पकडण्यात येऊन या दाम्पत्याचा शोध घेण्यात यावा अशी मी प्रशासनाला कळकळीची विनंती करीत आहो. आणि आमचे सर्व वकील बांधव यासाठी आज आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये आहोत. तरी माननीय अधीक्षक व राहुरी पोलीस स्टेशन PI यांनी ताबडतोब ही चक्र फिरवून तपासात वेगाने कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो या बारच्या अध्यक्ष या नात्याने.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.